तसं? बरं बरं, पहा तुमचे तुमच्या हिशोबाने पहा किती करायचे किती नाही. अहो बाबा, पोस्टात गेले काय? पोस्टात कसे कसे घेतील ते, कसे नाही घेत? ओ टी पी म्हणतात का? बरं बरं. सत्याहत्तर एकोणसाठ सत्याहत्तर.
नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन बघत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. आज आपण आपला चॅनलचा पहिला लाईव्ह असणार आहे. सर्वांनी पटापट जॉईन व्हायचं आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. लगेचच आपण लाईव्हला सुरुवात करूयात. आज आपला पहिला लाईव्ह असणार आहे. पटकन जॉईनिंग करा, आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. कलेक्शन पाहूया. आज आपण पेपर सिल्क साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. खूप हटके असं कलेक्शन असणार आहे. आवाज वगैरे क्लिअर आहे का सांग मेसेज करून सांगायचा आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का पटकन सांगायचं आहे. आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूया. पेपर सिल्क साड्यांचं कलेक्शन बघतोय आपण आज. खूप रिझनेबल रेट मधलं कलेक्शन असणार आहे आजचं. बघू शकता पेपर सिल्क फॅब्रिक आहे साडीचं. लाईट वेट साडी असणार आहे, चापून चोपून बसणार आहे. रिझनेबल रेटचं कलेक्शन असणार आहे. भरपूर सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याला यामध्ये.
साडी आवडल्यास स्क्रीनशॉट काढून आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत, बघू शकता. सुंदर असा गोल्डन कलर आहे, गोल्डन थोडासा वेगळा कलर आहे हा, आणि याला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. ब्लाऊज पण रेड कलरचा आलेला आहे. यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन्स आलेले आहेत आपल्याकडे. बघा, हा पण फेंट ब्लू कलर आहे. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं, बघू शकता. रोज आपला लाईव्ह दुपारी अडीच वाजता असणार आहे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती. Prerana Classic Sarees या चॅनलवरती आपला रोज लाईव्ह असणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन्स भरपूर आलेले आहेत. बघा, हा रेड कलर, मिरची रेड कलर आहे, खूप सुंदर कलर आलेला आहे. याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. बघू शकता ग्रीन कलर, ग्रीन कलरची बॉर्डर आणि ब्लाऊज पीस पण ग्रीन कलरचा. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. आपण एक साडी खोलून बघणार आहोत. बघा, फेंट पिंक कलर आहे हा, याच कलेक्शन मधली साडी आहे ही. फेंट पिंक कलर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. कलर बघू शकता, फेंट पिंक कलर आहे. साडीवरती बांधणीचं प्रिंट आलेलं आहे. साडीवरती बांधणीचं प्रिंट आलेलं आहे, बघू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीचा ब्लाऊज पीस बघू शकता. बघा, साडी पिंक कलरच्या साडीला ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊज लांबी रुंदीला भरपूर आहे. रॉ सिल्कचा ब्लाऊज आलेला आहे. बघू शकता, भरपूर लांबी लांबी रुंदीला ब्लाऊज मोठा आलेला आहे. बघू शकता साडी. छोटस बॉर्डर आलेलं आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन बघू शकता. पेपर सिल्क साडी आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी असणार आहे. लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. खूप सारे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे यामध्ये. खूप हटके कलेक्शन आहे. हा असणार आहे साडीचा पदर.
बघू शकता पदराला हे ग्रीन कलरचे टसल्स आलेले आहेत. पदरावरती हे डिझाईन बघू शकता, कलशांचे डिझाईन आहेत. गोल्डन कलरचं जरी वर्क आलेलं आहे यावरती. खूप सुंदर साडी खूप चोपून चापून बसणार आहे. इझी वेअर साडी असणार आहे. साडीचे प्लेट्स बघू शकता, बघू शकता इझी वेअर साडी आहे. साडी खूप चापून चोपून बसणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर कलर आलेले आहेत यामध्ये. ऑफिस वेअर साडी आहे. पटकन बाहेर जाण्यासाठी तुम्ही कधीही साडी यूज करू शकता. खूप सुंदर साडी आहे. कलर ऑप्शन्स भरपूर आलेले आहेत यामध्ये, भरपूर कलर आलेले अवेलेबल आहेत. साडीची प्राइस पण कमी असणार आहे. आता पाय पहिला लाईव्ह असल्यामुळं पहिल्या कस्टमरला भरपूर डिस्काउंट देण्यात येणार आहे. त्यामुळे साडी पटकन बुक करायची आहे. आपल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर असणार आहे मैत्रिणींनो. बघू शकता हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघा मस्त खूप सुंदर कॉम्बिनेशन आलेलं आहे. दररोज दुपारी अडीच वाजता आपला लाईव्ह असणार आहे यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती. प्रेरणा क्लासिक सारीज हे आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि प्रेरणा क्लासिक सारीज या इंस्टाग्राम I डीवरती पण आपण दररोज दुपारी लाईव्ह येणार आहोत. त्यामुळं आपला लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्या आपण बघणार आहोत मैत्रिणींनो. बघू शकता या साडीमध्ये बघा रेड कलर कसला सुंदर कलर आलेला आहे हा पण. रेड कलरला पण ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. साडी वजनाला हलकी फुलकी आलेली आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता.
रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता साडी खूप सुंदर साडी आहे. अतिशय सुंदर कलर आलेला आहे हा. साडीवरती बांधणीचं प्रिंट आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी साडी असणार आहे आणि रिझनेबल रेटमध्ये असणार आहे ही साडी. बघू शकता खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. बघा मोरपंखी कलर, हा पण कलर खूप सुंदर कलर आलेला आहे. मला पण रेड कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे या साडीला पण. पदराला टसल्स आलेले आहेत, बघू शकता. बघा हे पदरावरती गोल्डन जरीचं वर्क आलेलं आहे. स्टोन्स पण दिलेले आहेत त्यावरती पदरावरती. बघू शकता कसलं सुंदर कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर डिझाईन आलेली आहे पदराला पण. आणि या साडीला पण रेड कलरचा ब्लाऊज आलेला आहे. कलर बघू शकता, भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. बघा खूप सुंदर ऑफिस वेअर कलेक्शन असणार आहे आजचं. ऑफिशियल यूज साठी आपण या साड्या यूज करू शकतो. बघू शकता आणखी सुंदर कलर, गोल्डन कलर. बघा कसला सुंदर कलर आलेला आहे गोल्डन. बघू शकता यावरती पण बघा कसं सुंदर असं वर्क आलेलं आहे गोल्डन. खूप सुंदर कलर दिसतोय. गोल्डन कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. यावरती बांधणीचं प्रिंट आलेलं आहे. ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे. बघा साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. कमीत कमी प्राइस मध्ये असणार आहे आजचं कलेक्शन आपलं. खूप रिझनेबल रेटचं कलेक्शन असणार आहे. मैत्रिणींनो, साडी आवडल्यास स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. बघू शकता हा एक कलर आहे, हा फेंट जांभळा कलर आहे. या कलरवर बघा हा थोडासा फेंट जांभळा कलर आलेला आहे. याला पण रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सॉफ्ट साडी आहे, चापून चोपून बसणार आहे. होम वॉश साडी असणार आहे ही.
याला पण रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. ब्लाऊज पण रेड कलरचा आलेला आहे. हा असणार आहे साडीचा पदर. पदराला पण टसल्स वगैरे आलेले आहेत. रेड कलरचा ब्लाऊज असणार आहे. साडीचं कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आल्यामुळे साडी खूप रिच दिसणार आहे. ऑफिस वेअर कलेक्शन असणार आहे आजचं. साडीची प्राइस खूप कमीत कमी प्राइस आहे आणि आपल्याकडनं all over Maharashtra free shipping असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त पाचशे नव्याण्णव रुपये. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती लगेचच पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. All over Maharashtra free shipping असणार आहे. चला तर मैत्रिणींनो, पटकन बुक साडी आपली बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. उद्यापासून ठीक अडीच वाजता आपला लाईव्ह दररोज असणार आहे. आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन प्रकारच्या साड्या आणि ड्रेसचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी पटकन सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे आपलं कलेक्शन तुम्हाला दररोज दररोजचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग आज इथेच थांबूया. उद्या भेटू ठीक अडीच वाजता. धन्यवाद.